Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
गोपाळ बडवे नावाचा एक ब्राह्मण त्या ठिकाणी तीर्थकुंडात मुतला होता, तेव्हा आमच्या भावना दुखावल्या नव्हत्या का? तेव्हा या महिला, हे पुरुष कुठे गेले होते? जय भीम शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे यांच्या दहा ते पंधरा वर्षापूर्वीचे व्हिडिओ उकरून काढून त्या मागासवर्गीय महिलेला टार्गेट करण्याचं काम आर एस एस प्रणित महिला पुरुष कीर्तनकार जो वारकरी संप्रदायाचा वारसा सांगतात, काही महानुभाव पंथाचे कार्यकर्ते त्यांना कार्य त्यांना टार्गेट करून त्यावर तुटून पडत आहेत. अशा पद्धतीने एखाद्या महिलेला अश्लील भाषा वापरणे, धमकीची भाषा देणे हे योग्य नाही, म्हणून मी हा व्हिडिओ बनवित आहे. मुळात मी कोणत्याही पक्षाचा समर्थक नाही, पण या देशात संविधानाचं राज्य असताना अशी दादागिरी कोणाची चालणार नाही, यासाठी मी माझं या ठिकाणी मत मांडणार आहे. मुळात सुषमाताई अंधाऱ्या अंधारे या पूर्वी आंबेडकरवादी कार्यकर्ते असल्यामुळे आपल्या अभ्यासू, आपल्या आक्रमक शैलीतून त्या देव असेल, देवता असेल, कथा असेल, प्रथा असेल, परंपरा यावर टीका करत असत. आज त्या हिंदुत्ववादी पक्षामध्ये गे-, गेलेल्या आहेत. मुळातच त्यांनी कोण्या पक्षात जावं हा त्यांचा फंडामेंटल राईट जरी असला तरी ते नैतिकतेमध्ये बसते का हाही महत्वाचा प्रश्न आहे. पूर्वी सुषमाताई अंधारे देवदेवता, कथा, पुराण यावर टीका करत होत्या, आज त्या सुषमाताई अंधारे देवाच्या आरती करत आहेत, देवाची पूजा करत आहेत. आणि म्हणून त्यांनी देवाची पूजा करावं हा त्यांचा right to religion of freedom, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार जरी असला तरी या ठिकाणी नेमक्या सुषमाताई आंबेडकरवादी आहेत का हिंदुत्ववादी आहेत हेही कळायला मार्ग नाही. त्यांनी वारकरी संप्रदायाची माफी मागितली, मुळात माफी मागायला नको होती असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याचं कारण कारण ते पूर्वीचे व्हिडिओ होते, शिवसेनेमध्ये आल्यानंतर त्यांनी असं काही बोलले नाहीत, त्यामुळे माफीचा इथं प्रश्नही नव्हता. असो, वारकरी संप्रदायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर जे पंधरा वर्षापूर्वी सुषमाताईंनी देव असेल, देवता असेल, कथा असेल, संत असेल, प्रथा असेल, परंपरा असेल यांच्यावर जरी टीका केलेली आहे, मला वारकरी संप्रदायाच्या कीर्तनकारांना आहेत की नाहीत मला माहित नाही, त्यांना मला पहिला प्रश्न विचारायचा, का हो आपण पंधरा वर्षे झोपी गेले होतात का? नंबर दोन, आपल्याला माहित असेल पंधरा मे दोन हजार तेराला पंढरपूरला गोपाळ बडवे नावाचा एक ब्राह्मण त्या ठिकाणी तीर्थकुंडात मुतला होता, तेव्हा आमच्या भावना दुखावल्या नव्हत्या का? तेव्हा या महिला हे पुरुष कुठे गेले होते कळायला मार्ग नाही का? याची नसबंदी केली होती. नंबर तीन, काल परवा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार बावीस ला ठाणा इथे महिला संमेलन आणि योग गुरु कार्यक्रमात रामदेव बाबा असा म्हणाला की मला स्त्रियांनी जर कपडे नाही घातले तर त्या फार सुंदर दिसतात. का हो, तेव्हा आपल्या भावना दुखावल्या नाही? एवढंच नाही, महात्मा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, याने राज्याचा राज्यपाल कोश्यारी असेल, चंद्रकांत पाटील असेल, भाजपचा राष्ट्रीय प्रवक्ता सुधांशु त्रिवेदी असेल, हे रोज बदनामी करतात का? याची वाचा बंद झाली का? यावर बरही शब्द काढत नाही. पण सुषमा देवीला मात्र टार्गेट करून त्यांना अश्लील भाषा, धमकीची भाषा देतात. मी त्यांचा भीम टायगर सेनेच्या वतीने मी दादासाहेब शेळके जाहीर निषेध करतो. कारण बाबासाहेबांच्या संविधानाने आर्टिकल एकोणीस नुसार एखाद्या विषयाला अनुसरून, एखाद्या घटनेला अनुसरून प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार दिलेला आहे, धमकी आणि अश्लील बोलण्याचा नाही. आपल्याला माहित असेल, पंधरा वर्षापूर्वी सुषमाताई देव देवता, कथा प्रथा परंपरा, संत यावर त्यांनी टीका केली. या बाबतीत संविधानिक जर बोलायचं झालं तर चोवीस जून दोन हजार एकोणीसचा मद्रास हायकोर्टाचा एक जजमेंट निकाल आहे. विषय असा आहे, आमच्या आदर्श पेरियार रामस्वामी नायकर यांचा एकोणीसशे सदुसष्टला तामिळनाडू राज्यातील तिरुची तिरुचिरापल्ली शहरात एक पुतळा उभारला होता. त्या पुतळ्याच्या खाली असं लिहिलं होतं, जगात देव नाही, जे लोक देव मानतात ते महामूर्ख आहेत. त्या ओळीला अनुसरून एक कार्यकर्ता मद्रास हायकोर्टात गेला आणि त्यांनी हायकोर्टाला सांगितलं की ती ओळ काढण्यात यावी. ती ओळ काय होती? जगात देव नाही, देव मानणारे माणसं मूर्ख आहेत. त्याचा निकाल चोवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ला मद्रास हायकोर्टाने दिला आणि सांगितलं, जसं एखाद्याला देव म्हणण्याचा अधिकार आहे तसाच भारतीय संविधान भाग तीन आर्टिकल एकोणीस नुसार देव नाही म्हणण्याचा सुद्धा अधिकार आहे आणि म्हणून ती ओळ काढून टाकता येणार नाही. दुसरे एक मला देवदेवताच्या बाबतीत बोलायचं झालं, औरंगाबाद हायकोर्टाचं एक जजमेंट, तारीख एकोणीस सप्टेंबर दोन हजार अठरा, औरंगाबाद खंडपीठाचे न्यायाधीश टी व्ही नलावडे, न्यायमूर्ती विभा ककनवाडी यांनी एक जजमेंट दिलं. ते जजमेंटमध्ये असं म्हणतात की हिंदू धर्मातील देव देवता, कथा प्रथा, परंपरा, पुराण यावर टीका करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. त्यामुळे त्यावर गुन्हा म्हणणाऱ्यावर गुन्हा दाखल करता येणार नाही, कारण तो अधिकार भारतीय संविधानाने आर्टिकल चौदा आणि आर्टिकल एकोणीस नुसार दिलेला आहे. आणि म्हणून या देशात बाबासाहेबांचं संविधान आहे. जसा एक प्रत्येकाला देव मानायचा अधिकार आहे, तसाच एखाद्याला देव सुद्धा नाकारण्याचा अधिकार आहे, असं मी नाही सांगत, मद्रास हायकोर्ट आणि औरंगाबाद हायकोर्ट सांगतं. आणि मला वाटतं सुषमाताई ज्या काही बोलल्यात ते अजिबात चूक नव्हतं, ते संविधानिक होतं. परंतु राजकारणाच्या लाचारीपायी दुर्दैवानी सुषमाताईला इच्छा होती किंवा नाही माहित नाही, माफी मागावं लागली. असं म्हणून मला हे सांगायचंय की या देशात का वारकरी संप्रदाय भारतीय संविधानापेक्षा मोठा नाही. या देशात फक्त मोठा आणि ज्याच्यावर देश चालतं ते मोठं असेल फक्त आणि फक्त भारतीय संविधानच. आणि मग एखाद्याने चूक बोललं का वाईट बोललं याचा जजमेंट करण्याचा अधिकार आहे संविधानाला आहे, एवढं मला या ठिकाणी सांगायचं होतं. थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.